नमस्कार ताई, मी मागे पुरणपोळीचा व्हिडिओ केला, त्यामध्ये मला असे कमेंट आल्या की तुम्ही गॅसवर कढई कशी ठेवली, साहित्य काय काय घेतलं, त्यासह तुम्ही दाखवा, म्हणजे आम्हालाही करता येईल असं.
नमस्कार ताई, मावशी, अक्का. मागच्या वेळेस आमच्या आईने म्हणजेच रेखा लक्ष्मण पाकले यांनी पुरणपोळी बनवली होती आणि बऱ्याच मैत्रिणींचा असं त्यांना कमेंट आलं की की तुम्ही मैदा किती घेता, डाळ कशी टाकता आणि साहित्य काय काय घेता, तसेच गॅसवरती खापर आणि कढई कशी ठेवता याचाही एक व्हिडिओ तयार करायला सांगितला. तर त्याप्रमाणे आमच्या आई आज आपल्याला सांगतील की काय काय साहित्य लागतं. तर बघा, इथे दाखवते मी तुम्हाला एक हे माप आहे, हा माप आहे किती ते पावशेर का?
डाळ अर्धा किलो, अर्धा किलो.
हां, वजनी अर्धा किलोचं माप आहे आणि माप जे म्हणता आपल्या भाषेमध्ये आपण तर पावशेर ना, पावशेर ना, पावशेराचं माप आहे. एवढं भरून डाळ घेतली होती आमच्या आईने. आणि त्यानंतर हा मैदा आहे, मैदा आहे वजनी 1 किलो आणि मापी
नाही, वजन कमी.
सॉरी वजनी 1 किलो नाही, थोडंसं कमी, पण मापाने हे अर्धा शेर मैदा आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही, एक छोट्या कपामध्ये दूध घेतलं आईने, दूध घेतलेलं आहे आणि अंदाजे 3 ते 4 चमचे रवा घेतलेला आहे. आणि हे बघा, हे माप बघा तुम्ही, हे औषधाचं बूच आहे आपलं, तर हे अर्धा शेराला 10 ml असं मीठ घेतलेलं आहे.
नाही.
त्याचप्रमाणे चमचाभर साखर किंवा चिमूटभर साखर आणि 2 चमचे आपलं तेल, खायचं तेल. हे सगळं साहित्य घेऊन इथे बसलेले आई आणि तुम्हाला दाखवतील आता की कणी म्हणजे मैदा कसा भिजायचा तो. पुढील व्हिडिओ बघू शकता. साखर टाकली, रवा टाकला, आता हे मीठ पण टाकलं त्यांनी. हे सगळं आता मिक्स करून घेत आहे. साखर, मीठ, रवा हे पूर्ण मैद्यामध्ये मिक्स करतात. आणि मोहन जे आहे तेलाचं मोहन 2 चमचे, अंदाजे 2 चमचे घेतलेलं आहे त्यांनी. आणि आता हे दूध, दूध टाकल्यानंतर सगळं एकजीव करतील. लागेल तसं तसं थोडं थोडं ते पाणी मिक्स करतात. पाण्याचं प्रमाण तुम्ही बघू शकता, तितकं पूर्ण पाणी लागत नाही आपल्याला, लागेल तसं घ्यायचं आपण. हे तुम्ही बघू शकता आता मैदा कसा भिजलेला आहे तो. खूप दाटसर नाही आणि खूप सैल पण नाही तो मैदा, की सहज असं आपल्याला जाणवतं की हाताला की असं आपल्या बोटमध्ये जातात ते. पूर्ण हा मैद्याचा गोळा पूर्ण आपल्याला सॉफ्ट असं करून घ्यायचा आहे, जेणेकरून मध्ये काही मैद्याचे गुठल्या वगैरे काही राहणार नाही. असं हे असं या पद्धतीने करू शकता किंवा छोटी मुसळी असेल ना त्याच्याने पण तुम्ही ते पीठ कांडून घेऊ शकता.
ते मीठ नको लावायचं. याला कपडा.
बघू शकता पाच बोटाने कशा असं दाबून दाबून तो गोळा सैल असं करत आहेत. आणि आता याच्यावरून एक पांढरा रुमाल ओला करून पूर्ण पिळून घ्यायचा तो रुमाल आणि मग झाकायचा. दाखवते मी तुम्हाला आता. हे पहा, या पद्धतीने असे एक या पद्धतीने एक स्वच्छ असा रुमाल ओला करून तो पूर्ण पिळून पाणी काढून घेतलेला आहे आणि असं झाकलेलं आहे. आता ह्याच्यानंतरचे जे आहेत उंडे कसे भरायचे हे तुम्हाला मी पुढील व्हिडिओमध्ये दाखवते. तर त्याआधी आपण गॅसवरती स्टँड आणि कढई कशी ठेवायची हे पण बघून घ्या. हे पाहू शकता आपला नेहमीप्रमाणे 3 शेगडीचा गॅस आहे. 2 शेगडीवरचे स्टँड आणि ही प्लेट काढलेली आहे. हे का काढायचं, कारण हे आजूबाजूचं गरम होतं म्हणून. आणि हे अशा प्रकारचं स्टँड आहे, तुम्ही पाहू शकता. लोखंडी आपण कोटी कशी ठेवतो ना त्याच पद्धतीचं स्टँड बनवलेलं आहे. फक्त उलट ठेवलेलं आहे आणि चारी बाजूने त्याला अशी गोल गोल रिंग आहे. ते पाहू शकता तुम्ही, जेणेकरून आपण हे गरम जरी झालं तरी धरून उतरू शकतो. हे पहा, हे असं ठेवलेलं आहे. आणि हे बघू शकता तुम्ही गॅसचं बटन पण दिसतं आपल्याला आणि असं त्रिकोणी आकारामध्ये आणि त्याच्यावरती असं खापर ठेवलेलं आहे. हे पहा, धन्यवाद. नमस्कार. आता आपण बघत आहोत की उंडे कसे भरतात पुरणपोळीसाठी. हे आपण घेतलेले तांदळाचं कणिक, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ का घ्यायचं? कारण ते पोळीला लटकत नाही, ते पीठ चिकटत नाही. मैदा वगैरे जर तुम्ही लावत असाल तर ते पोळीला पोळी पूर्ण पांढरी दिसते, म्हणून हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे पण तुम्ही बघू शकता की उंडे कसे भरायचे. तळ हातावर गोळा घेऊन अंगठ्याने ते दाबून दाबून म्हणजे भरीव असा एक गोळा तयार करायचा असतो. आणि असं हे पीठ लावून ठेवायचं. आता हे जे ठेवलेलं आहे हे स्टीलच्या ताटामध्ये ठेवायचं असतं. हे आमच्याकडे स्टीलचा पाट आहे, त्या पाटाला आम्ही तेल लावलेलं आहे, खायचं तेल, आणि त्याच्यावरती हे असे तुम्ही बघू शकता की असे हे प्रकारचे उंडे भरून ठेवले जातात. आणि पूर्ण उंडे झाले की याच्यावरती हाच जो रुमाल असतो, हा ओला रुमाल, हा याच्यावरती झाकून ठेवायचा, जेणेकरून आपले उंडे चिकटत नाही, पसरत नाही आणि वाळत पण नाही.